नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha म्हणजेच Kokanachi lek तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इतकं सुंदर वातावरण झालंय ना, शेत आता व्यवस्थित बहरायला लागलंय, त्यांना नवीन पालवी फुटायला लागली आहे आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, कारण श्रावण महिना चालू झालाय. आज श्रावणातला पहिला शनिवार आहे. तुम्हा सगळ्यांना या पहिल्या शनिवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे पहा आपल्या घरासमोरचं शेत किती सुंदर दिसतंय. आणि हा कट्टा बांधल्यानंतर ना मला याचंच एक कुतूहल होतं की इथून बघायला किती मजा येईल ना, पण खूप सुंदर दिसतंय, आणखीन जास्त सुंदर दिसेल काही दिवसातच जेव्हा ह्यामध्ये दाणे तयार होतील, ज्याला भात पसावलंय असं म्हणतात. आणि आणखी एक गंमत दाखवते पटकन, कारण पाऊस येतोय. हे बघा काय ब्रह्मकमळाला कळे आलेत, एक दोन, मला इथून तरी वरून आता दोनच दिसत आहेत, पण आलेत मस्त. वाव. ह्या अशा सरी श्रावण महिन्यात कोसळत असतात, एकदम धुमाकूळ नाही घालत पाऊस. पण जे हे नक्षत्र सध्या चालू आहे तर ते नक्षत्र व्यवस्थित पडतंय. म्हणजे गेला एक आठवडा, ह्या रविवारपासून आज शनिवार आहे, तर या शनिवारपर्यंत भरपूर पाऊस पडलाय, त्यामुळे काही ठिकाणी पाणी पण भरलं होतं. पहिलाच श्रावणी शनिवार आहे आज. पप्पांनी सकाळी सकाळीच पूजा केली आहे. पावसामुळे आता फुलं कमी येत आहेत, कारण खूप पाऊस पडतोय, त्यामुळे फुलं येत नाही आहेत. म्हणून तुळशीपत्र वाहिलं इथे स्वामींसाठी, पाणी भरून ठेवलं आहे त्यांना तहान लागली तर प्यायला. आणि हे आमचं देवघर हे असं दिसतंय का. ही आहे आमच्या कोकणातली थंडी, हा पिन्या आणि हे आमच्याकडचं नवीन पिल्लू, ज्याचं नाव मी डिग्या असंच ठेवलं आहे. आमच्या छोट्या डिग्याला वाघाने नेलं, तर हा आमचा पिन्या आणि हे दोघंजणं कसे झोपलेत एकदम गारठून. एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय की काय सांगायचं, किती पाऊस पडतोय. भरपूर या नक्षत्रात पाऊस पडलाय. म्हातारा नक्षत्र चालू आहे, पुनर्वसू का काहीतरी आहे. आज ते नक्षत्र अर्ध झालंय, अजून अर्ध नक्षत्र म्हणजे अजून एक आठवडाभराचं नक्षत्र बाकी आहे. आणि पाऊस हा जसा नक्षत्रावर अवलंबून असतो, त्याचप्रमाणे तो त्या नक्षत्रांसाठी असलेल्या वाहनांवर सुद्धा अवलंबून असतो. आता वाहन म्हणजे कार आणि बाईक नाही, तर एखाद्या पक्षाचं किंवा प्राण्याचं वाहन असतं एका नक्षत्राला, तर ह्या नक्षत्राला मोराचं वाहन आहे, म्हणजे पाऊस जास्त लागणार. आता हे कशावरून ठरतं, तर मोराला पाऊस आवडतो, पाऊस आला की मोर थुई थुई नाचतो आणि यावरूनच असं ठरवतात की या नक्षत्रात पाऊस पडेल. आता याच्या पुढच्या नक्षत्राला म्हैशीचं वाहन आहे, त्याच्यानंतर बेडकाचं वाहन आहे. आता म्हैस तर पाण्यात डुंबायला तिला किती आवडतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि बेडूकसुद्धा पाण्यावर खूप प्रेम करतो. तर त्यामुळे आता पुढचे काही दिवस असाच पाऊस पडत राहणार आहे कोकणात. आणि आता मी चालली आहे, मम्मीला कढीपत्ता पाहिजे. आमच्या इथे कढीपत्त्याची छोटी रोपं आहेत, तर त्यामुळे आम्ही त्याच्यावरचं जास्त काढत नाही. शुभांगी काकीच्या इथे कढीपत्त्याचं मोठं झाड होतं, पण तिने आता ते तोडून त्याची छोटी छोटी रोपं ठेवली आहेत, तर मी त्याच्यात थोडी कढीपत्ता घेऊन येते. 5 वाजले, वेदू कॉलेजमधून घरी आलाय आणि मी हे एवढेच कढीपत्त्याची छोटी छोटी फांद्या तोडून आणल्या आहेत. गावात राहण्याचा हा फायदा असतो, कढीपत्ता कधीच विकत आणावा लागत नाही. जरी आपल्या परसात लागला नसेल तरी दुसऱ्याच्या परसातून आणला जातो आणि त्याच्यासाठी परवानगी काढायची पण गरज नसते. कल्पना काकी नेहमीप्रमाणे व्हिडिओत आली आहे. बेनाला गेलेली पावसातून जरा कमी जात जा. डोकं का बरं नाही, डोकं का बांधलंयस?
अगं म्हणून हा डोकं घेतला थंडी लागते म्हणून बांधून.
जा आता जा, पाऊस थांबलाय.
होय काय म्हणतात, चल आता मरू दे.
मग काका पाठी आहेत?
हो तुमच्याकडे वर चढती.
हा हा. सध्या कोकणात सगळीकडे शेताच्या बांधावरचं गवत काढणं चालू आहे, ज्याला आमच्याकडे बेननी असं म्हणतात. तर आमच्या इकडचं काढून झालंय, आता घराच्या आजूबाजूचं पण काढायचंय. जायचं शेतात एक फेरफटका मारून यायचा. चला. पाऊस थांबत नाहीये आणि त्या पावसासोबतच बाबांची कामं पण थांबत नाहीयेत. बाबांना थोडीशी सर्दी झाली आहे, पण शांत बसतील ते आमचे बाबा आणि कोकणातला माणूस कसला. पावसाची ना सततची रिपरिप चालू झाली आहे, थांबायचं नावच घेत नाहीये. पण मी म्हटलं होतं तुम्हाला की मी शेताच्या बांधावर शेतात घेऊन जाईन तुम्हाला, तर आता बघूया. मी पण बऱ्याच दिवसांनी शेतात आली आहे. शेतांना आता जीव धरायला लागली आहेत, म्हणजे त्यांना पालवी फुटायला लागली आहे. ज्या आपण एक एक दोन दोन काड्या लावल्या होत्या, तर त्याच्या आता 5 5 6 6 काड्या तयार व्हायला लागल्या आहेत. आणि लवकरच शेत पसावेल, त्याच्यामध्ये दाणे तयार होतील. ते दाणे सुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवेन. आता आपण आलोय, मी अगदी काही तिकडे पुढपर्यंत जात नाही कारण पाऊस आहे, छत्री आणि फोन घेऊन सगळं उतरायला नाही जमणार. पण हे काहीसं असं आहे आपलं शेत.
इथे मम्मीने कसली कसली अळी भाजली होती, तर त्याचे वेल चढवले. ती पाटी चवई आहे. मंडळी, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आमच्या घराच्या आजूबाजूला जी काही आम्ही झाडं लावली आहेत किंवा जी काही बाग फुलवली आहे, तर त्या बागेचा, माझ्या घराचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल का? या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. तुर्तास मी तुमची रजा घेते. या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय.